अत्यंत दुःखद घटना घडली आहे. आमचे नेते माननीय अजितदादा पवार यांचा जो विमान विमानच्या उतरताना विमान उतरताना त्यांचा ॲक्सिडेंट झाला आणि विमान स्फोट होऊन फार मोठी दुर्घटना घडली. अजितदादा म्हणजे महाराष्ट्राचा किंग, महाराष्ट्राचा एक नवीन नेतृत्व असलेला माणूस जो उद्याचा होणारा मुख्यमंत्री होता. त्यांच्यासारखी ताकद कुणाकडे नाही असं मला वाटतंय. त्या माणसाने कार्यकर्ते घडवले, कार्यकर्त्यांना मोठा केलं, उत्साह दिला, ताकद दिली आणि अचानक असं त्यांच्या जाण्याने आम्ही सुद्धा हतबल झालेलो आहोत. मी खरं सांगायला गेलं तर दादांनी मला जेव्हा मागच्या वेळेला महापालिकेच्या अगोदर त्यांनी बोलवलं होतं, माझ्या अंगात उत्साह वाढला होता. मी इतक्या प्रचंड प्रचंडपणे काम केलं. मी अनेक वर्ष काम करत असताना मात्र दादांनी जेव्हा मला पहिल्यांदा मुंबईत दसऱ्याची गाठ पडली माझी आणि त्यांची जी भाषा होती, जी शैली होती, ती शैली घेऊन मी सोलापूरला आलो आणि आम्ही म्हणजे तुम्ही विचार कराल की त्यावेळेला मी इंटरव्ह्यू घेणं, पक्षाचा इंटरव्ह्यू घेणं, पक्षाचा फॉर्म भरून घेणं हे अगदी जोमाने काम केलं. याचं कारण होतं की दादांनी दिला उत्साह होता तो. मात्र अशी ही घटना घडायचं मला कधीही वाटलं नाही. दादा आमच्यापासून दूर होते कधीच असं वाटलं नाही. त्या दादांचं एकच होतं की सोलापूर महानगरपालिका ही त्यांच्या त्यांच्या चिठ्ठीने आमच्याकडे महापौर कळवावा असं त्यांची एक अपेक्षा होती. मग ते काय आम्ही करू शकलो नाही. मला त्याचं मी मला मनात खंत आहे. आणि आजचं राजकारण आणि दादांचा स्वभाव जर विचार केला तर त्याच्यात फार मोठा फरक आहे. दादांचं राजकारण हे सामान्यासाठी होतं, सामान्य लोकांसाठी होतं आणि ते कधीही असं भेदभाव करत नाही कार्यकर्ता छोटा मोठा. हे मला स्वतःचा अनुभव आहे. मी बऱ्याचशा नेत्याकडे राहिलो, मात्र एक आहे की विलासरावजी देशमुख साहेबसारखा मुख्यमंत्री आणि माझे मित्र महेश कोटेसारखा सभागृह नेता असं होणं शक्य नाही. कारण ही माणसं ह्यांना संघटना आणि शासन ह्यामधला दुवा सांभाळायचा आणि त्या कार्यकर्ता सांभाळायचं हे लोक हेच काम करत होते. आणि मला आठवतं की विलासराव देशमुख साहेब नेहमी कार्यकर्ता जवळ करायचे, बोलून घ्यायचे, त्याची माहिती घ्यायची, मदत करायची. तसं महेश कोटे महापालिकेमध्ये सुद्धा ते प्रत्येक कार्यकर्ता जवळून बोलायचे आणि त्यांचा स्वभाव एकच होता की कसलंही काम अडून राहता कामा नये. आणि त्यांचा दरारा होता महेश कोटेंचा, तसा दरारा आज सोलापूर महापालिकेत तुम्हाला परत दिसणार नाही असं माझा मी स्वतःहून सांगतो की महेश कोटेसारखा दरारा अजून तयार निर्माण होणं वेळ लागेल, होतील कोण ना कोण निर्माण होतील, नाही असं नाही. मात्र महेश कोटेचा दरारा सोलापूर महापालिकेमध्ये वेगळा होता. माझी त्यांना तिघांना पण माझी भावपूर्ण श्रद्धांजली आहे आणि मी लवकरच त्यांचे शोकसभा पण घ्यायच्या तयारीत आहे. आपल्याला मी त्याबद्दल बोलावे आणि त्याशी आपण शोकसभा पण करणार आहोत.
प्रवेश करतेवेळी दादांबरोबर आठवणी काय?
दादांबरोबर काय आठवण?
प्रवेश करताना किस्सा विषय काय मुंबई झालेला ते?
प्रवेश करते वेळी तेव्हा.
माझा मुंबईचा प्रवेश म्हणजे एक भयानक प्रकार आहे माझ्यासाठी. म्हणजे दादा मला रात्री सह्याद्रीला भेटले आणि त्यांनी मला काही सांगितलंच नव्हतं की सकाळी माझा प्रवेश आहे म्हणून. मला असं काही वाटलं नव्हतं की सकाळी प्रवेश आहे वगैरे. रात्री साडे अकरा त्यांच्या पी एचा मला फोन आला की तुम्हाला सकाळी वरळी डोमला बोलवलं आहे म्हणून. मी तिथं गेलो आणि जेव्हा मी गेलो तर त्या हॉलमध्ये सोलापूर शहरा सोलापूर जिल्ह्याची मिटिंग चालू होती आणि पिन ड्रॉप सायलेन्स होता त्यावेळेला. आणि मला काही कळलंच नाही. माझ्यावर सुहास कदम हा आपला कार्यकर्ता होता आणि त्यांनी मला घेऊन निघाला. मात्र मी बाहेर होतो हॉलच्या आणि दादा आतमध्ये कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करत होते आणि ते सांगत होते की आपल्याला नव्या जुनाचा मेळ घालून आपल्या संघटना वाढवायची, असं करायचं तसं काय काय ते बोलत होते, असं मला काय काय सांगत होते. आणि त्यांनी त्या ती भाषा ती क्लिप सगळ्याकडे असेल की त्यावेळेला दादाने सांगितलं की सुधीर खरटमल हे एक अत्यंत अनुभवी माणूस सोलापूर महानगरपालिकेचा, तो आता आपल्याकडे प्र ते आपल्याकडे प्रवेश करतायत आणि त्यांना घेऊन आपल्याला काम करायचं आहे, ते उद्याच्या आपल्या महापालिकेचे हेडमास्तर असतील असं ते बोलून तर मला आपल्या सर्व काय ते उठून मला हैराण झाले की दादांनी एवढ्या पिन ऑफ सायन्समध्ये माझं एवढा मोठ्या प्रमाणात नाव घेतलं. आणि विशेष म्हणजे मला दादांनी खुर्ची ऑफर केली बाजूला बसायला आणि मा मामा भरणे मामा आणि त्यांच्यामध्ये मला बसवलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सांगतो तुम्हाला की तटकरे साहेब बाजूला असताना त्यांना त्यांनी सांगितलं की ओ तटकरेजी, अध्यक्ष साहेब, माझं खरटमलशी बोलणं रात्री झालेलं आहे, आता त्यांना तुम्ही प्रवेश द्या. आणि मग तेव्हा माझा प्रवेश घेतला आणि मला त्यांनी बाजूला घेऊन तो फोटो बघा तिथं आहे माझा तो फोटो तुम्ही पाहाल की त्यांनी मला आपल्या बा दोघांच्या कवेत घेऊन त्या माणसाने मला प्रवेश दिला. आणि त्यावेळेला मी स्पष्ट सांगितलं की मला कुठल्याही पदाची अपेक्षा वगैरे काही नाही आहे, मी पक्षाचं काम करेन. अशा ह्या माणसाबरोबर काम करताना पक्षाची अपेक्षा किंवा पदाची अपेक्षा न ठेवता काम केलं तर आणखीन माणसाची ताकद वाढते असं मला वाटतंय. आणि ही त्यांची भावना घेऊन, त्यांचे आदर्श घेऊन, त्यांचा आदर्श घेऊन मी काम करणार आहे. याही पुढे मी दादांच्या बरोबर नेहमी दादांचे आदर्श घेऊन काम करेन, जनतेची सेवा करेन.